लोणी येथे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा. विखे पाटील साखर कारखान्याच्या नव्या 10,000 टन क्षमतेच्या युनिटचे उद्घाटन संपन्न. लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री अमितभाई शाह यांच्या प्रमुख उपस्थितीत लोणी येथे आयोजित शेतकरी मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याच्या 10,000 टन क्षमतेच्या नव्या युनिटचे उद्घाटन देखील संपन्न झाले. राज्याच्या सहकार क्षेत्रात विखे पाटील कुटुंबियांचे योगदान उल्लेखनीय आहे. तीन पिढ्यांपासून हे कुटुंब सहकार चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे. या नव्या युनिटमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या क्षेत्रवृद्धीला आणि आर्थिक प्रगतीला मोठा हातभार लागणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तत्पूर्वी लोणी बाजारतळ येथे लोकनेते, माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव एकनाथ विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या भव्य कार्यक्रमास केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, मंत्री श्रीमती पंकजा मुंडे, मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, मंत्री गिरीशजी महाजन, मंत्री जयकुमारजी गोरे, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच स्थानिक आमदार, भाजपा पदाधिकारी आणि हजारो शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.